ही चौकशी सीबीआयनं करावी, ईडीनं त्या ठिकाणी करावी आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याचा खुलासा करावा जर हे सत्य असेल. चौकशी आता हा मुद्दा अधिवेशनात येईलच.
असा ड्रायव्हर मला मिळेल का?
शिवसेनेचे खासदार sandipan bhumre यांच्या ड्रायव्हरच्या नावावर तब्बल दीडशे कोटी रुपयांची जमीन नोंदणीकृत करण्यात आली आहे. ही बातमी राज्यात वाऱ्यासारखी पसरली आणि एकच खळबळ उडाली. बक्षीसपत्र म्हणून दिल्या गेलेल्या कोट्यवधींच्या जमिनीमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रातील एका खासदाराच्या ड्रायव्हरला इतक्या मोठ्या रकमेची जमीन कोणी दिली, तसंच ड्रायव्हरचं नशीब एका रात्रीत कसं बदललं, असे प्रश्न उपस्थित केले जात असून या प्रकरणाची राजकीय वर्तुळातही जोरदार चर्चा सुरू आहे. नोंदणीकृत झालेली जमीन ही एकेकाळी हैदराबादचे दिवाण असलेल्या सालार जंग कुटुंबाची आहे अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे खासदाराच्या ड्रायव्हरचा सालार जंग कुटुंबाशी काय संबंध आहे याचा तपास सुरू असून याबाबत मात्र कोल्हापुरात काँग्रेस नेते सतेज पाटील यांना प्रश्न विचारताच त्यांनी या प्रकरणाची ईडी आणि सीबीआयने चौकशी करावी अशी मागणी केली. यानंतर स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांनी असा ड्रायव्हर मला मिळेल का असा सवाल उपस्थित करताच एकच हशा पिकला. नेमकं काय घडलंय पहा.
हा किती
सव्वाशे कोटी.
हे मी बातमी बघितलेली नाही, तुम्ही सांगताय त्याच्यावर विश्वास ठेवून मी प्रतिक्रिया द्यायला लागलो. त्यामुळे तुम्ही सांगतेल जर खरं असेल तर मला वाटते याची चौकशी सीबीआयनं करावी, ईडीनं त्या ठिकाणी करावी आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याचा खुलासा करावा जर हे सत्य असेल. चौकशी आता हा मुद्दा अधिवेशनात येईलच.
असा ड्रायव्हर मला मिळेल का?
<laughs> सव्वाशे कोटीचे ड्रायव्हर तर मालक किती कोटीचे?
अरे
चला, अरे अरे टीव्हीला आले काय? चला चला.
चल.
दीडशे कोटी रुपयांची जमीन एका खासदाराच्या ड्रायव्हरला बक्षीस म्हणून दिल्याची बाब समोर येताच राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा होत आहेत. तर आता या प्रकरणाचा तपास महाराष्ट्राच्या आर्थिक गुन्हे शाखेनं हाती घेतलाय. तसेच खासदाराच्या ड्रायव्हरचा सालारजंग कुटुंबाशी काय संबंध आहे याचा तपासही सुरू आहे. मात्र याविषयी प्रतिक्रिया देताना सतेज पाटील आणि राजू शेट्टी यांच्यात रंगलेली ही चर्चा कोल्हापुरात चर्चेचा विषय ठरली आहे. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.